रामकृष्णारे मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण सध्या खूप तापत आहे. अनेक वेगवेगळे घटक यामध्ये सामील होत आहेत. लोक इतकी विभागली आहेत की आपलं कोण आणि परक कोण हे कळायला मार्ग नाही. हमें तो अपनों ने लुटा, गैरों में कहा दम था, अशी म्हणायची वेळ आली आहे. एक आसिम सरोदे सारखा माणूस मान्य prakash ambedkar साहेबावर आरोप करतो. आसिम सरोदेची काय ओळख आहे? अगदी असेच आरोप मनोज जरांगे पाटलांवरती झाले. देवेंद्र पंत फडणवीस सारख्या माणसाने मनोज जरांगे पाटलांवर आरोप करावे हे अगदी हास्यास्पद आहे. मित्रांनो, हे सर्व कसं आणि असे पाच आरोप जे माननीय prakash ambedkar साहेब आणि मनोज जरांगे पाटलांवर झालेले आहेत आणि त्यामध्ये एक समान धागा आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे पूर्ण वेळ काढून व्हिडिओ पहा. मित्रांनो, सुरुवात आसिम सरोदेंच्या आरोपापासून करूयात. आसिम सरोदे म्हणाले की माननीय prakash ambedkar साहेबांच्या पाठीमागे संपूर्ण दलित समाज नाही. मित्रांनो, सर्वात अगोदर तर हे क्लिअर करतो की माननीय prakash ambedkar साहेबांना एका मर्यादित वर्गापुरता मर्यादित करण्याचा हा प्लॅन आहे. देवेंद्र पंतांना ते ब्राह्मणाचे नेते असं का म्हणत नाहीत? शरद पवारांना मराठ्यांचे नेते असं का म्हणत नाहीत? महादेव जानकर म्हटलं की धनगराचे नेते. हा एक मनुवादी अजेंडा आहे. माननीय prakash ambedkar साहेबांना दलित सोबतच आदिवासी, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, ओबीसी आणि माझ्यासारखे लाखो हिंदू मानतात. माननीय prakash ambedkar साहेब हे हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, आदिवासी या सर्व समूहातील वंचित घटकाचे नेते आहेत, ज्यांची संख्या या देशाच्या एकूण लोकसंख्येच्या पंच्याऐंशी टक्के आहे. अगदी तोच आरोप मित्रांनो बारसकर वगैरे सारखे चार दोन जण उभा करून जरांगे पाटलांवर करण्यात आला की जरांगे पाटलांसोबत मराठा समाज नाही. मित्रांनो, manoj jarange patil आज जरी मराठा समाजापुरते मर्यादित असले तरी मराठा समाज राज्यामध्ये बत्तीस ते पस्तीस टक्के आहे. त्यातील फक्त शंभर दोनशे जण जर सोडले तर संपूर्ण समाज मनोज जरांगे पाटलांसोबत आहे. त्याचबरोबर मुस्लिम, बौद्ध आणि ओबीसी मधील पन्नास टक्के लोकांची सहानुभूती मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबावर होणारा दुसरा आरोप सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीची बी टीम. आज माननीय prakash ambedkar साहेब महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय नेते आहेत. त्यांची मदत तर हवी, परंतु त्यांना त्यांची सन्मानपूर्वक भागीदारी द्यायची नाही. मग अशा वेळी अगदी नैसर्गिक पर्याय उरतो स्वतंत्र लढण्याचा. मग लगेच बी टीम म्हणून मोकळं व्हायचं.
आता जनता हुशार झालेली आहे व भाजपची बी टीम कोण आहे हे सर्वांनी आता पाहिलेलं आहे. सेम तोच आरोप मनोज जरांगे पाटलावर करण्यात आला. शरद पवार आणि ठाकरेंची भाषा जरांगे पाटील बोलत आहेत. इतकं बालिश विधान ब्राह्मण समाजाचे नेते देवेंद्र पंतांनी करावं. खरं तर अशा लबाड नेत्याला उत्तर देण्या इतकीही त्यांची योग्यता नाही. मित्रांनो, मान्य prakash ambedkar साहेबावर होणारा तिसरा आरोप आहे हुकुमशाहीचा. हा आरोप निखिल वागळेंनी केला होता. ते म्हणतील तेच पक्षात होतं वगैरे वगैरे त्यांनी विधान केलं. खरं तर एक सर्वसामान्यमध्ये फिरणारा, संविधानवादी, सर्वसामान्यांचं ऐकून घेणारा, अगदी एका पारधी समाजातील बाईसाठी सरकारला धारेवर धरणारा, संवेदनशील हळव्या मनाचा प्रेमळ माणूस म्हणजे माननीय prakash ambedkar साहेब. मित्रांनो, तुम्ही सुजात आंबेडकर यांचं भाषण ऐका. किती लोकशाहीवादी नीतिमत्तेचे संस्कार त्यांनी आपल्या मुलावर केलेले आहेत. शिवजयंतीला झाडू घेऊन सुजात आंबेडकर यांनी साफसफाई केली. मित्रांनो, एका हुकुमशहाचा मुलगा इतका विनम्र, इतका साधा असू शकतो का? फडणवीस सारखंच हे सुद्धा वागळेंचं अगदी बालिश विधान आहे. अगदी तशाच आशयाचं विधान जरांगे पाटलांचा नसलेला सहकारी फोडून त्याच्या मार्फत सरकारने केलं. ज्या माणसासाठी लाखो माणसे रडतात, मी सुद्धा कितीतरी वेळा रडलो आहे. आमच्या गावातील इतर जातीतील माता माऊल्या सुद्धा रडत होत्या. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबावर होणारा पाचवा आरोप, prakash ambedkar साहेब एवढ्या लाखो करोडोंच्या सभा घेतात, त्याला पैसा कुठून येतो? सेम हाच आरोप मनोज जरांगे पाटलांवरती सुद्धा होत आहे. त्यासाठी तर सरकारने एस आय टी चौकशी लावली आहे. मित्रांनो, या राजकीय पक्षांना सभा घ्यायची म्हटल्यानंतर स्टेज, जाहिरात, बॅनर, गाड्या, येणाऱ्यांना रोजाने पैसे द्यावे लागतात. बचत गट वगैरे आमिष दाखवून माणसं गोळा करावे लागतात. यामध्ये यांचे करोडो रुपये खर्च होतात. मग हाच खर्च जेव्हा वंचित बहुजन आघाडी करते तेव्हा मात्र यांना आश्चर्य वाटतं. हाच खर्च जेव्हा मराठा समाज करतो तेव्हा यांना ते पचनी पडत नाही. लोक जेव्हा एखाद्या नेत्यावर प्रेम करतात तेव्हा ते आपल्या नेत्यासाठी स्वतः गाडी करून येतात, नेत्याचा स्वतः प्रचार करतात, लोक स्वतःच्या पैशातून बॅनर लावतात, उलट सभेसाठी पैसे देतात. हे या प्रस्थापितांना मान्य नाही किंवा रुचत नाही. मित्रांनो, त्या दिवशी मनोज jarange patil अचानक मुंबईला निघाले. लाखो मराठे गोळा झाले. रात्री अचानक तेवढ्या लोकांची खाण्यापिण्याची सोय मराठ्यांनी केली. माननीय prakash ambedkar साहेब ही कोठेही जाऊ द्या, लोक उत्स्फूर्तपणे खर्च करायला तयार असतात.
पण या चोरांना, कारण म्हण आहे, चोराच्या मनात चांदणं, अगदी तसंच या चोरांना हे पचनी पडत नाही. एवढं सांगितलं तरी त्यांना विश्वास बसणार नाही, कारण हे भ्रष्टाचाराच्या गटारीमध्ये पार बुडालेले आहेत. मित्रांनो, शेवटचा आरोप मान्य prakash ambedkar साहेबावर होतो की ते ॲडजस्टमेंट करून घेत नाहीत. दोन जागा दिल्या तर तेवढ्याच घ्याव्यात आणि गप बसावं, ही या प्रस्थापितांची भूमिका आहे. आहे त्यामध्ये समाधान माना. स्वतः मात्र एवढ्या जागा हव्यात म्हणून भांडायला तयार, म्हणजे स्वतःची ॲडजस्ट करायची तयारी नाही. मित्रांनो, वंचितने जर व्यवस्थित डाव टाकला तर वंचित आज खूप मोठा पक्ष आहे. वंचितने फक्त प्रत्येक मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग उमेदवार आणि बूथ बांधणी या दोन गोष्टी जर केल्या तर वंचित राज्यात नंबर एकचा पक्ष बनेल. पण वंचितला वाढू द्यायचं नाही आणि हक्काच्या जागा मागितल्या तर असा आरोप करायचा. अगदी तेच मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत होत आहे. दिलंय तेवढं घे आणि गप्प बस. जो मराठ्यांचा हक्क आहे, अधिकार आहे, तो द्यायचा नाही आणि वरतून आरोप करायचा, एवढं देऊन सुद्धा समाधान होत नाही. मित्रांनो, हे अगदी जेन्युन मुद्दे आहेत, यामध्ये कोठेही तुलना नाही. तर मला हे पाच समान धागे दिसले जे तुमच्या समोर मांडणं आवश्यक होतं. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.